आपण पाहत आहात Satyadarshan News.
काँग्रेस घडवणार राजकीय भूकंप. देशातील सर्वच राजकीय पक्षांना आगामी लोकसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. त्या दृष्टीने सर्वच राजकीय पक्षाकडून तयारी केली जात आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठीच्या जागा वाटपावरून राज्यात सर्वच पक्षांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे. काही दिवसांपूर्वी महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरल्याची अशी चर्चा होती. मात्र महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा वाढतच आहे. दरम्यान या पार्श्वभूमीवर काँग्रेसने राज्यातील सर्व 48 मतदारसंघातून इच्छुक उमेदवारांची नावे मागितली आहे. त्यामुळे काँग्रेस लोकसभा निवडणुकीत एकला चलो रेची भूमिका घेणार का, अशी चर्चा रंगू लागली आहे. इच्छुकांची नावे येत्या 10 जानेवारीपर्यंत काँग्रेसने मागवली आहेत. महाविकास आघाडीतील जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटत नसल्याने काँग्रेसने ही भूमिका घेतली आहे. परिणामी काँग्रेसने महाविकास आघाडीतील मित्रपक्षांचे टेन्शन वाढवले आहे. मात्र काँग्रेसची ही स्वबळाची तयारी आहे की दबावतंत्र आहे, अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. काल काँग्रेसची महत्त्वाची बैठक पार पडली. आगामी लोकसभा निवडणुका आणि त्याआधीच काढण्यात येणाऱ्या भारत न्याय यात्रेसाठी पक्षाने केलेल्या तयारीवर या बैठकीत सविस्तर चर्चा झाली.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.